तर welcome to my Rakya blog में. तर दोस्ता हो, बेसूत ना? आलो हो बस, आलोच तर बेस. तर दोस्ताराव, फार दिवसाची आपले बॉबी भाई ना पाच दिवस ताव निघेल नाही घराची. बॉबी तर पाच दिवस ताव घरातच होता असा. तर आम्ही आता जात हा रिक्षा घेऊन ये, चालवत मीच आहे नाही, बॉबी साईडला आहे बघा. कॉलेज तशा करील हा दोघाय. तर आपले आता जात हा कोट वेवजीला जात हा. वेवजीला तर एक पॅसेंजर आणायचं आहे.
उंबरगाव.
हा, उंबरगाव, सॉरी उंबरगाव, वेवजीच्या पुढे उंबरगाव. तर आता वसा हा असा. तर दोस्तार हो, तब्येत पाणी बेस आहे ना? आपले ऑर्डर होतं तर मर आता सांगते, थोडा पाणी आला असा ना. आता ऑर्डर खा नाही तसा पाणीच नाही आहे ना, एवढा शिकावत आहे ना, काय सांगून तो थांबा, घेर कमी कर, घेर कमी करा तर घेरलं ना तो काय सांगते. तर दोस्ता हो, कसा काय सांगशी, आपले फार दिवसात आता ऑर्डर नाही खपलं ना, घरा बसून बसून गम हो नाही ना, करू तर करू काय सा. तर आज पाऊस होता तर मी मा पोयऱ्या सोडेल हा, तर पोयऱ्या घ्या आता असा. आता पोयऱ्या ना जात हा तर दोघच. तर उंबरगाव आपले काय रे ती राधिकाशी, राधिका आपली तथं जात हा. तर तुम्ही नागा आपले जाव पुढे जात हा, दाखव बॉबी भाई दाखव जो इकडची.
अरे मिस्टेक झाला, सॉरी सॉरी.
हा.
कॅमेरा जरा हिलत आहे बाहेर.
काय हो, काय ऍडजस्ट करून घे जास.
मागत तुम्ही ते जरा दाखवून दोघत काय दाखव ना ते दोघत सांगते.
हा. कुठं ना यो मी चालवत आहे यो. दोस्तारा हो, आता आपले जाऊ उंबरगाव. तर तसा काय टेन्शन नको घेस ना. आता लवकरच आपले गणपती सीझन येत आहे. गणपती आपले गणपती येत आहात, तर लवकरच मिळून लवकरच पण आहे आपले काय रे
पण जरा पुढे पण नांगस.
हा पुढे कसा मी नांगतच आहे, मी जास्ती करून कोणात नाही नांगत होतो, समजून घे जास्त, नाही तर इकडे थोत तिकडे हिरो म्हणताय दोघं गुंडीच राहून तसा. तर बॉबी भाई आता काहीतरी थोडा वार बोल काय कसा.
दोस्तादारची दोस्ताराची तब्येत पाणी विचार. आपले वेदांत लवर्स, आपले राके वेदांत लवर्स हवं, आखे वेदांत टीम लवर्स, तर तुमची आठवत ये रे, पण काय सांगसे आता ऑर्डर आहे ना, गमच नाही घरा असा. तर मग घरा कीबोर्ड बिबोर्ड घेऊन जाईन तर मग एखाद गाणं बाणा वाजवून दाखवीन असा कसा ती अं, पोरी सोडून तू जाशील तर जा, मी तिसरी पटवान असा ती तर आपला फेवरेट गाणं असा. बॉबीचा काय माहित, पण माझा ते फेवरेट गाणं ती.
पण एकलाच मंदिरात वगैरेच काय
अरे तू बोल आता, तू बोल. आम्ही दोघंच हा, तर काय काय दाखवायचा गुन्हा आहे तर.
रिक्षा होतं काय खाली असा ना, समोर तर काय कोणी पॅसेंजर भेटत नाही.
हा ना, पॅसेंजर आम्ही घेऊ नाही नाही तर.
ए तो हा. वेदांच्या टी शर्ट भरून तर जात हा.
हम्म.
आता तर काय घरा होतं काय.
तर दोस्तांनो, आपले असा तुमची मन जरा मिलू का नाही युट्यूबला तरी तुमची जरा आठवतो करून टाइम नाही मिले आता. असा व्हिडिओ टाका होतो केवर्सी बनवू ना केवर्सी नाही तिहो विचारतो येत असा नाही. तर जरा वार बॉबी बोल आता, बॉबी बोल ना.
अरे थांब ना घडीभर, जरा हसून तरी तुम्हाला तर जिराक पुढचा तरी दाखव घडीभर नजारा पोहोचेल ना इकडे फार सुंदर सुंदर रे. नांगजाव रस्त्याला तर तुम्हाला माहित आहे, मोठं मोठं आयशर काही येते.
जा पुढे जा रिक्षा. अरे
अय आपले हलूच नाही ते.
टेम्पो टेम्पो.
अं, चड्डेवरच आहे नांगत तर.
अरे नको, चढेवर नको दाखवत ना. अरे दोस्तानो, यो तर काय पण लाज जशी ये. पण दोस्तानो, आता आपली ये मे महिन्यात गरमी जेव्हा जास्ती नाही होती की तर पाणीचा सीझन होता का नाही, तर जास्ती गरमीचा दिवस नाही नांगलं ना. आता मरत फारच गरमी ना. जून महिना ना आता तर यो जून ना रे.
आता जून ना, आता ते आता पाण्याच्या मनात असा, पण आता काय
हा जून. यो आता आपले दहा पंधरा तारीख पाहिजे पाणी येईल, काय सांगता नाही. जे महिन्यात पाणी नाही पाहिजे ते महिन्यात पाणी आला ना, लोकांचे नुकसान हो गेले, कोणाची पत्रा उडवले, काय उडवले, बिचारे जिमतीन त्रास करून ना बांधत. तर मी काय सांगतो ना, काय लोकांची नुकसान फार झाली ही तीच का नाही.
मधुरा तर करत होता असं
मधरा तर करत होता, तर मधीच माझा फोन पण पडला. आता आता बॉबीचे फोन मा ब्लॉग काढत हा.
वेट वेट फोन मध्ये असा काय असं,
हा बॉबीचे फोन मा वेट वेट नाही, म्हणजे अं, जरा क्लिअर जरा काय सांगा ती क्वालिटी जरा कमीच भेटल,
कारण की माझा मोबाईल सस्ता ना,
जरा ऍडजस्ट करून घे जास. ते जमानीत तर महाग तो या पण जास्ती महाग होता, मग पाय तर रेडमी नाईन ए होता, तर तिथं काय क्वालिटी नाही.
क्वालिटी काय.
हिलत आहे फार, समजून घे जास.
अरे पण जिरा पुढे येऊन जात नाही ते लवकर जागेला आपला.
तर आमचा विचार तर दोस्तारा तुम्ही पेसूच हवंच हा.
हा असं पांढरे ना का काय?
कॅमेरा तर फारच हिलत आहे.
अरे माझ्या कॅमेऱ्याचे जरा खराब दिलेला आहे रे कॅमेरा पण.
हा, त्याचा फोन फुटेला आहे आता, पण पगार झाला काय फोन घेऊन टाकल तो पण, तसा काय नाही.
तसा काय नाही अरे, मी काय फोन बोन घ्यायचा नाही. यो राख्या घ्यायचा आहे नवा फोन होगा जसा इथे सिक्रेट गोट आहे.
नाही नाही, मी नाही घ्यायचा दोस्ता, माझा तर आताच नवा घेईल तर कुठं घेईन. तर यो हात खाडा आला होता. तर दोस्तारा असाच मी काय सांगत होता, काय कोणाचं नुकसान फार केले काय हे ते, तर फार बेकार असा मला वेळ जो आठवना हे तर आम्ही गाडी ठेवा घर बनील तो भोसका देईल असा. आमचे रिक्षा ना यो गाडी टू व्हीलर ठेवाय जरा घर होता तो होते.
मला भेटवाला मोबाईल धरून पण नाही गोठी काय नाही आमच्या खपत.
हा, तर आता आम्ही जात आहोत उंबरगाव.
मग तुम्हाला उंबरगावचा तुम्हाला माहित होता.
तो दोस्तारो असंच जरा सपोर्ट करत राहा, व्हिडिओला लाईक करत राहा, शेअर करत राहा. न व्हिडिओ कसं कसा आला कसा करे कोणाक बोला जाते नाही. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा, काय व्हिडिओ भारी होता, मस्त होता ना. आपले येत दोस्तार हा
पण माझा कॅमेरा असा येत नाही इकडे येणार ना.
येत दोस्तार. तुम्ही तर विचार करत आहोत काही दोघं पाठिंडच गांड होतो असा, पण आम्ही जात हा.
रिक्षा दिले तर म्हणजे आम्ही काही गांडाय नाही का? नाही काय काय नाही काय नाही रे, तो कॅमेरा मोबाईल वर तरी रिक्षा दिले
राख्या ओनली वेदांत वन वर तुमचं स्वागत आहे. एवढे नको ना रागा, नाही तर नाकच मोठा दिसेल तर नाही मजा येतो हे सा.
डावर जे बोला लागला असतं उंबर गावाला ना.
हा डावर तर आता आता उंबर गावाला आपले जरा डांवर जो तसे एरियात आला हा, तर दोस्तार हा तसाच बोलायला लागल. <laughs> तर दोस्तार आम्ही तर काय सांगू आता
अरे बिरिक दाब
दाबेला आहे अर्ध थोडा पहा खालचा ब्रेक तर दाबायचा. तर सारं दोस्तार हो आपण पगार नाही दिलाय का नाही तर भाड्यात तरी जा म्हण असा. तर दोघांचे दिला तर एक पण पॅसेंजर नाही मिळलं, काय सांगसे दुपार दुपारचे कोणीच नाही सा मिळता तर मग थंडा मंडा पिवाचा असा. तर ते हिसाबचे आम्ही ते इथे होते. तर ते सनूचे तर ते म्हणजे कसा दोनशे रुपयाचा तरी मग पैसे तर लागत असा, चिकन शंभरचा घेऊन तरी पाव लागत का नाही.
तर जरा मजे नाही येई. तर दोस्तानो, आम्ही पण आताशी जरा आता ट्रॅफिक लागत आहे, तर दुपारचे पण
<laughs>
ट्रॅफिक तर नाही आहे, पण म्हणजे आता जरा सिटी एरियामा पोहोचला हा, तर आपले आताशीच ब्लॉग एंड करू. दोस्तानो, लगेच
ब्रॉकलँड ब्रॉकलँड.
हा ना आपले लगेचच नेक्स्ट व्हिडिओ काहीतरी घेऊन येईन, असाच कॉमेडी व्हिडिओ. हा.
आता ते दिस हिंडा जाते ते नाही ब्लॉग काढेल.
तर हिंडा ते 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 दोस्तार पोसरत मग काय पण वेट वेट बोलत तर मजा नाही सा.
आता आपली मा एखादीच्या ब्लॉग साठी कुठे हिंडाया फिरा काहीतरी दाखव तुम्हाला.
तर दोस्तार हो.
कोण जा पाय दोस्तारा, तुम्ही कमेंट कर जा राखेल ब्लॉग काढा काय त्याच्या तुम्ही ब्लॉग काढा ना अपलोड करा असा जिरा केलं पण सांगा असा मा तसं योजेल ना तसाच्या जिरा काय माहिती तर आम्हाला आहे नाही काय माहित आहे नाही पण जा ना जिरा जागा ते दाखवून बिचारा ते काय रिक्षा ते.
हा हा चालेल. हा हो. कमेंट कमेंट कर जास कोणता सॉन्ग पाहिजे, हिंदी सॉन्ग कसा काय ती नवीन नवीन आता अगले साल ट्रेंडिंग पे लाएंगे.
हा.
तर दोस्तांनो, आपले आता आताशीच ब्लॉगला एंड करू, मिलू नेक्स्ट टाइम नेक्स्ट ब्लॉग मा. तर लाईक शेअर सबस्क्राईब कर जास.
तो
तर बाय बाय दोस्तों, धन्यवाद, लव यू दोस्तों.
धन्यवाद दोस्तों, आभारी.